हॅलो फ्रेंड, तुमचं पूनम मराठी कुकिंग चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. माझ्या चॅनलला आले असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला. तर आज आपण बनवणार आहोत कारले. कारल्याची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. अशा प्रकारे अगर जर तुम्ही कारल्याची भाजी बनवली ना तर लहान मुलंही आवडीने खाऊ शकतात. तर आपण इथं रेसिपीला सुरुवात करू. मी एक पाव कारले घेतले, त्याच्यावर मी मीठ घालून घेतले. आता त्याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. म्हणजे कारल्यामध्ये मीठ टाकून जर एक तास आपण साईडला ठेवून दिलं ना तर याचं सगळं पाणी, कडू पाणी निघून जातं. आता मी इथं झाकून एक तास ठेवून दिलं आहे साईडला. आता आपला इथं एक तास झालेला आहे. आता या कारल्या आपल्याला चांगले निपवून घ्यायचे, म्हणजे त्यातलं सगळं कडू कडू पाणी निघून जाईल. व्यवस्थित असं कारल्यातून पाणी काढून घ्यायचं आहे. संपूर्ण कारल्यांमधून पाणी काढून टाकायचं आहे, त्यामुळे कारलं थोडंही कडू होत नाही. बघा, आता मी इथं सगळे कारल्यांचं पाणी निपवून घेतलं आहे. बघू शकता किती निघालं आहे तरी पण. अशा प्रकारे आपले कारले रेडी आहे. आता आपण कढई घेणार आहोत. कढईमध्ये तेल टाकून घेऊ. थोडं जास्तीचं तेल टाकायचं, कारण की कारले आपल्याला फ्राय करून घ्यायचे, त्याच्यामुळे कारले कडू लागत नाही. तेल तापलं आहे, आता आपण त्यात कारले घालून घेणार आहोत. कारल्यांना व्यवस्थित परतवून घ्यायचे, त्यांना व्यवस्थित अशी शिजू द्यायची आहे. अशामुळे कारल्यांचा आहे ना कडवटपणा पूर्ण निघून जातो.
बघा, कारले व्यवस्थित असे शिजले आपले.
तुम्ही बघू शकता आता कारल्यांचा रंगही बदलला आहे. आता आपले कारले रेडी आहेत. आपण आता हे काढून घेऊ.
आता मी हे कारले काढून घेते. त्याच कढईमध्ये आपल्याला त्याच तेलामध्ये बघून घ्या कारले.
आता मी कारले काढून घेतले, बघू शकता. अशा प्रकारे कारले तेलात फ्राय करून घ्यायचे.
त्याच तेलामध्ये आपल्याला जिरे
आता जे तेलामध्ये आपण फ्राय केले होते त्या तेलामध्येच आपण भाजी बनवणार आहोत. त्यामध्ये मी आता जिरे घालून घेतले. त्यामध्ये 3 कांदे घेतले मी.
आता आपण त्याच्यात कांदा टाकून घेणार आहोत.
3 कांदे कापून त्याच्यात तेलामध्ये घालून घेतले.
कांदा व्यवस्थित परतवून घ्यायचा, शिजवून घ्यायचा त्याला चांगला.
कांद्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे.
कांदा शिजताना थोडं मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे कांदा लवकर मऊसर शिजला जातो.
कांद्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यामुळे कांदा लवकर शिजला जातो. व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे.
व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ.
कांद्याला पूर्ण लाल होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे आपल्याला.
कांदा चांगला शिजला गेला पाहिजे.
त्यामध्ये मी आता थोडी लसूण अद्रकची पेस्ट टाकून घेणार आहे.
त्यामध्ये आता लसूण अद्रकची पेस्ट टाकून घेणार आहे.
त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. ते व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे. लसूण अद्रकची पेस्टचा कच्चापणा गेला पाहिजे.
आपला कांदा आता चांगला शिजला आहे.
आता इथं आपल्या कांदा तयार शिजून रेडी आहे.
त्यामध्ये हळद, धनेपूड, त्यामध्ये मी आता मसाले घालून घेणार आहे.
तिखट आणि थोडा गरम मसाला घालून घेतला.
मी हळद, तिखट, मसाला, धना पावडर घातला आहे.
आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीने घालू शकतात. आता इथं व्यवस्थित अशी परतवून घ्यायचे. बघा, आपल्या कारल्याची भाजीला रंग छान आला आहे. भाजीला असं मंद आचेवर शिजू द्यायची आहे. त्यामध्ये मी आता धनिया टाकून घेतला, सॉरी, कोथिंबीर टाकून घेतला आहे. आता आपली भाजीला थोडं एक वाफ काढून घेऊ आपण. हे कारले फक्त वाफेवरच शिजून जातात, याच्यात पाणी टाकायची गरज नाही आहे. बघू शकता आपलं कारलं किती छान दिसत आहे. मस्त असं त्यांना तेल सुटलं आहे. अशा प्रकारे कारल्याची भाजी तुम्ही बनवून बघा. जे खात नाही ते पण 2 वेळा मागून खाणार तुम्हाला. लहान मुलंही खाऊ शकता. थोडीही कडू लागत नाही ही भाजी, अशी व्यवस्थित होते. एकदम लजीज दिसत आहे आपली भाजी. बघू शकता आपली भाजी रेडी आहे. अशा प्रकारे तुम्ही भाजी बनवून ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा की कशी लागली तुम्हाला भाजी. आता मी इथं गार्निशिंग करून घेतली कोथिंबीरने. आता आपली भाजी पूर्णपणे रेडी आहे, तुम्ही बघू शकता. तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.